काव्या तिच्या वॉचसाठी स्वतःचा जीव टाकणार धोक्यात. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि नंदिनीचं बोलणं चालू असतंय. तेव्हा नंदिनी म्हणते की काय होतं, जेव्हा मी माझ्या आईकडे होते ना तेव्हा आम्ही तिघी एकत्रच रात्री खोलीत झोपायचो, तेव्हा एकमेकांशी गप्पा व्हायच्या, विचारपूस व्हायची, तर मग आपोआप सगळं कळायचं ना. तेवढ्यात मालिनी म्हणते की ये ना बस ना इथे. त्यानंतर न दोघी त्या खुर्चीवरती बसतात. त्यानंतर न तेवढ्यात मालिनी म्हणते की काव्या तसं शेअर करत असेल ना तुझ्यापाशी सगळं. तेवढ्यात नंदिनी म्हणते की काव्याने तसं माझ्यापासून काहीच लपवलं नाहीये, सगळं काही मला सांगते ती. त्यानंतर नंदिनी म्हणते की काय झालंय आई, काव्याचं काही टेन्शन आहे का? अचानक तुम्ही मला असं काही विचारताय? हे ऐकल्यानंतर ना मालिनीला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्यात मालिनी म्हणते की अगं नाही नाही काही नाही, अगं युगच्या बाबतीत जसं घडलं ना त्याच्यानंतर ना मला सतत सगळ्यांची काळजी वाटते, कारण हे सुद्धा मला म्हणाले की तुझं काही लक्ष नसतंय सगळ्यांवरती घरात म्हणून. आणि युग आणि काव्य आजकालची मुलं आहेत ग, ते काही बोलत नाहीत, सगळं मनातल्या मनातच ठेवतात. मालिनी काही मनाला काही येईल ते करून टाकतात. आता बघ ना युग बरोबर जे काही घडलं ते त्याने स्वतःच्या आईच बरोबर बोलायचं सोडून त्याने तुझ्यापाशी शेअर केलं ना. काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे ना, ती तर सगळं शेअर करत असेल तुझ्यापाशी. हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं, आई अशा का बोलतायत? तेवढ्यात मालिनी म्हणते की म्हणून म्हणलं ग, काव्याचे कोणी मैत्र मैत्रिणी असतील तर. नंदिनी म्हणते हो आहेत ना, मला माहिती आहे, एक अनिशा आहे आणि एक जीविका. हे ऐकल्यानंतर ना मालिनी म्हणते की जीविका? तेवढ्यात नंदिनी सुद्धा विचारात पडलेली असते. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की अनिशा आणि काव्या त्यांच्या क्लासेसमध्ये असतात. त्यांच्या क्लासेस मध्ये आग लागलेली असते, सगळे क्लासमधले विद्यार्थी खाली पळत आलेले असतात. तेवढ्यात काव्या म्हणते की अनिशाला, अगं माझं ट्विन वॉच राहिलं क्लासमध्ये. तेवढ्यात अनिशा म्हणते की अगं जीव वाचवायचं सोडून तुला त्या ट्विन वॉचची पडलीये. काव्या घाबरत घाबरत म्हणते की अगं ते पार्थ देशमुखांनी दिले होतं, मला जायला हवं. आणि काव्या तिथून क्लासमध्ये पळत जाते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की हॉलमध्ये मालिनी, पार्थ आणि नंदिनी असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेव्हा पार्थ म्हणतो की काव्या जेन्युइन आहेत, प्रामाणिक आहेत, म्हणून ते मला आवडतात. तेवढ्यात मालिनी म्हणते की अरे काव्या जशी दिसतेय तशी नाहीये पार्थ. हे ऐकून नंदिनी म्हणते की म्हणजे? तेवढ्यात मालिनी म्हणते की अगं तिचं. तेवढ्यात पार्थचा फोन वाजतो आणि फोनवर अनिशा त्याला काहीतरी सांगते. तेव्हा पार्थ म्हणतो की अनिशा, काव्याला काय झालंय? पार्थला खूपच टेन्शन आलेलं असतंय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.